कसल्या गाड्या पळत आहेत मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत ना.
आपली गाडी कुठे आहे?
पेट्रोलच संपलंय. ते काय आहे, सगळीकडे डकलीत जाण्यापेक्षा आहे ना तिथं पेट्रोलच्या गाडीला म्हणलं आपलं बाटलीतच भरून आणतो आणि मग आणतो, नाही तर अडचण आहे थोडी चालू.
पेट्रोल नाही चालत जाणार वे.
मग लांब गाडी ढकलण्यापेक्षा पेट्रोल हातात आणलेलं काय वाईट आहे. कधी कधी असं वाटतं ओके रिक्षा ते लागल्यात का, मी रिक्षात चालवा, पण पैसे नाहीत रिक्षा भरायला, एवढे पैसे कुठून आणायत लवकर लवकर. ते बघ बरं किती भारी भारी आणि ह्यांचीच पंचायती उभा राहिल्या त्या. कोण निघाल तू? मी बोलण्या लक्ष देत नाही तू.
मला बाजार घेऊ दे, चल बाजार.
म्हणजे मा बोलणं तुला काय वायफट वाटतं काय? अरे काय मा प्लॅन ऐकलं की तू?
काम आहे यार घरी, घे लवकर चल.
काय काम आहे? मी सोडून तू मोठं काय काम असणार आहे?
घरातली काम करू का नको?
बोट खाली कर बर का तू.
तू करणार आहे का घरात?
हा करायचे आपल्या दोघा. मी माझं काम मा बोलण्यावर लक्ष देत जा. मला लय मोठ्या मोठ्या प्लॅन आहेत माझे. अगं आता इथं बघ, तू कधी कामाला लागली मला अंडे मटण खायला घाल, मी वांगळ होत चाललोय. बटाटे, कांदे, मटकी, कारलं. आपण ना काय करू माहिती का, पैसे लय लागत आहेत, आपण बटाटे घेऊ, 8 दिवस जातात ती. ही बाकीचं खराब झालं तर मोकार पैसे जातात. बटाटे कसे आहेत हो?
30ला किलो.
20ला?
हो.
किती महाग आहेत, 20लाच होते पहिले.
घ्या आता 1 किलो द्या, 1 किलो द्या.
1 किलो द्या, चांगले चांगले द्या. हे माल कुठून भरता हो तुम्ही?
माल चाकण, मुळशी.
आणि तुमचं ह्या एरियात एकच आहे ना?
नाही, आहेत बरेच दोन तीन.
मग आम्ही दुसऱ्या एरियात टाकलं जमन ना?
जमल.
मी काय करतो, माल भरून देतो, 1000 एक रुपया लागते ना, आपण तू इकायला बस. कशाला मी तोंड वाकड कस काय करते रे तू?
घे लवकर चल.
अहो चांगलं द्या ना, ही चिरलेलं नका देऊ.
छोटं छोटं द्या, मोठं नका देऊ जास्त.
छोटे का?
मोठ्याला नका देऊ. इथं एकच वा बटाटा आम्हाला आठवडाभर गेलं पाहिजे, एक एक दिवस आली एकच.
अर्धाच म्हण की.
अर्धाच देऊ का?
बघा की.
देऊ का अर्धा?
अर्धा किलो ना? हा द्या अर्धा किलो, बरं होईल उलटी.
1 किलोच द्या अर्धा.
नाही नाही अर्धाच द्या. अहो ऐका माझं, आपण परत दुसरं काय खायचं, एकच खायचं का आठवडाभर?
दुसरं काय?
तिकडे बघ टोमॅटो आहे, ही काय रे?
मटकी घे, मटकी, मटकी घे.
फ्लावर आहे.
मटकी घे.
द्या बरं, ती आपल्या धंद्याचं बोल, ती तुम्ही द्या.
अर्धा किलो बटाटा.
हा.
हो, आणखी काय?
अर्धा किलो टोमॅटो घेऊ का?
टोमॅटो काय खाते तसले?
मग ही घे, गवारी घे.
हा गवार कशी?
गवार 20ला पाव.
पावशेर द्या. हा बस बस, आता लय झालं. काय दोघाला खायला एवढं लागतंय काय? कधीतरी बाहेरचं खायला घालीत जा की मला. वा अंडे पावशेरच आणत जा, आत पाऊस मटण आणत जा, पण ती नुसतं उकडून देत जा.
पावशेर अंडे मिळतात का?
मटण मटण कळत तुला? Chicken mutton.
धरावं ह्यात द्या.
तो या बरं आलो ना, असलं झालंय माझं, खायचे वांदे झालेत. मग आपला मी काही करीत होतो ते आदित्य थांब, हो आदित्य देण्यात आलं.
पैसे दे.
पैसे देतो मी, तेवढेच उरलेत माझ्याकडे 40-50 रुपये. थांब मला आधी पैसे देऊन दे, मग त्या आदित्यला फोन करतो मी. किती झालेत?
20 रुपये.
तीस ना
हो, 30 रुपये.
धर तो हाताने बाबानी कर त्यांची. 60च रुपये उरलेत, काय येईन आता यात?
चल. फोन घे, फोन घे, राहील फोन इथं.
यात काय येईन? मी लावतो ना तर पैसे संपलेत माझ्याकडले.
ह्यो घे, नाहीतर राहील इथं.
काय मैत्रिणी कोणी एखाद
राहील इथंच, चल.
हे आठवण कशीच विसरू शकत नाही. 50 रुपये माझे तिथे. आता इथे ना दुधाचा किराणा कुठं भेटतो?
पुढं भेटते पुढं.
या बाजूला का?
हो हो, समोर आहे.
बर बर. ए आदित्य, आता किराणा दुकाना पैसे पैसे दे बरं मला येऊन. आधी तरी लपून छपून होता, आता काय खरं खरं कळ आहे म्हणजे मला ना अचानक लग्न झालंय ना तुला, तेव्हापासून मला लय तंगी आली अरे. हा बायकोमुळं, बायकोमुळं नाही, बायको चांगली आहे, पण ती बायको एक वाढली ना माझ्या आयुष्यात, त्याच्यामुळं सगळं हे झालंय.
आधी किती होत्या?
म्हणजे मी आधी मी एकटाच मॅनेज येतो का तू? मग मी सांगतो आधी म्हणजे
कसं म्हणतोय आता बायको एक वाढली.
अरे माझं मी एकटा कस तरी जमत होतं, आता मग हळूहळू तू सवय लावा असली आता.
जरा संध्याकाळला यायचं सामान न्यायला, किती ऊन लागते, मला सवय आहे का उन्हात फिरायची?
मग काय बटाटे उकळून खायला घालणार आहे काय मला तू फक्त? येडे काय काहीतरी त्याच्यात चटणी मिरची काहीतरी टाकावं लागेल आपल्याला. तुला सांगतो हो कितीच घेऊ, स्वस्त असन. चल
आता आईस्क्रीम घे मला.
तुला सांगतो काय घ्यायची, माझ्याकडे नको देत जाऊ.
जरी
मी आधी ब्रेड फीड खात असतो, पहिलं खायचो. ही काय माहिती का, बनपाव
मी नाही खाल्लं बाबा कधी.
गोड असतो, हे असलंच खायला शिकायचं. दूध त्याला काहीच लागत नाही, असं असंच खायचं. हो ऐका ना, बटाट्याला काय खावं, मिरचीच लागत ना आपल्याला फक्त.
मिरची घ्या. मिरची, परत मसाला घ्या.
मसाला काय, मसाला कशात खायचा आहे?
घरकुल घ्या घरकुल.
अंडे नाही, मटण नाही, मसाला खायचा कशात?
जास्त बोलू नका, गप घ्या.
तुम्हाला चौघाल नको बरं का कुठं बी. अहो इथं कामाला ठेवता गेलं कुठं आपल्याला, म्हणजे आम्हाला असं अडचण आहे थोडीशी.
घे चल.
7-8 हजार रुपये कधी आहे ना महिना जमन ना. येत जा शनिवार रविवार सुट्टी देत जा आम्हाला, तिला बी फिरायला नेत जाईन मी. द्यावं एक मसाल्याची, मसाला नाही, मिरचीची पुडी दे एक 10 रुपयाची. मॅगी घ्यायची का?
नको मॅगी.
मॅगी घेऊन आर, मॅगीला नाही खर्च येत. मॅगी आहे का? द्यावं एक मॅगी, 2 पुढे द्या. एक दिवस एक मी खाईन, एक दिवस तू खा. हा एकच एकच
अहो, तिथं दाखवू द्यायचं त्यांना.
नाही द्या, नाही नाही डायरेक्ट द्यायचंय, डायरेक्ट डायरेक्ट. हा द्या, 2 द्या. पहिली पिवळी यायची, आता बघ कसली यायला लागली. ए पोरा सरक बाजूला चल.
अहो, ते मिरची पण पाहिजे ना त्यांना.
हो द्या ना ती पुडी. ही एक
किती झालं बघा.
किती झाली याची? आलो होय
आलो नाही तर काय, तुझ्यासाठी नाही यायचं तर कोणासाठी यायचं? हा.
वर्दी आपलं मी मगाशी फोनवर केलता ती.
भाऊजी, आईस्क्रीम घ्यायला लावा बरं का मला, लय उन्हाचं फिरवत आणलंय.
47 झाले, 47.
47 दिना.
अहो, आईस्क्रीम बिस्क्रीम कुठं खाता तुम्ही वहिनी? ठीक आहे.
15 रुपयाची मॅगी.
त्यांच्याकडे काय 50 रुपये द्यायला आला होय.
सत्य.
मला वाटलं 500ची आणि हजाराची नोट देशील.
अरे बाकीचे ऑनलाईन सोडतो नितीन तुला, माझ्याकडे कॅशच 5.
आणि तुला याच्यात आईस्क्रीम कसे 3 रुपये उरले, 47 हे जे झालेत. आता एक काम करा, 1 रुपये टॉफी द्या. टॉफीच का सगळीच जा तिकडे घरापर्यंत द्या.
हा, टॉफी द्या त्यांना.
ती तसली ही कांडीची कांडीची आहे का आपल्याकडे?
कांडीचे आहे.
तो का तिकडे कांडीची आताचलीच खा तू, बारीकच राहायचं, लय मोठं नाही व्हायचं, असं डायरेक्ट ओढायचं तिकडं
तसलं मी काय बारकी वे खायला? मला नको तसलं.
हम्म.
बिल्डिंगचे स्वप्न बघत एक फोडून देऊ का?
खा तूच, मला नको.
तू खा सकाळ संध्याकाळ आणि त्यांना ठेव बारीक.
मी खाईन, मला बिन लाजाची. मग मग हे लय तुला द्यायची का नाही?
नको मला.
हो, दिले का पैसे तुम्हाला? मी दिले ना.
दिलेले.
अजून किती उरले? किती रुपयाला आहे?
एक उरला, 1 रुपये.
हा, 1 रुपयाचे तिला. अरे ही तरी खाय आता.
हे नको मला, 1 रुपयाचं ही द्या.
ही द्या. बायकोची बाय हट्ट लई नाही तर बरोबर आहे ना आदित्य?
लय आहे तर पण पुरवायला नाही जमत.
तुला तर म्हणतो कामाला भेट ठेवता ना का इकडं? हाय काय कायम काही गिरणी जमन, तुम्हाला सांगतो गिरणी जमन बरं का. अजून किराणा दुकानात जमन, भाजी विकायचा आमचा आताच प्लॅन ठरलाय. मी चाकणून इकडून मोशीन प्लॅन असं भाजी मंडईत बरं, आणि तिला कुठं तरी रस्त्यावर तर खर्चच नाही यायचा त्या टपरीचा. डायरेक्ट रस्त्यावर आपण संध्याकाळी 4च्या उन्हाच्या तिथं बसलं ना, मग आपण हे करायचं, आपले एखादे का ताडपत्री
हम्म.
तूच बस, तूच बस, मी तुला टाकून देते सगळं, तू बस तिथे जाऊन.
टाकायची. म्हणजे मला बसविणार तू?
आणि मग
मग मला बसवणार वे?
आपण दोघं बसू, मी इकडल्या कोपऱ्यात, तू इकडल्या कोपऱ्यात.
तुम्ही दोघं बसा, त्यांना घेऊन बस.
ओ माझा काय संबंध? तुमचं तुम्ही बघा, एक तर केलंय पळून लग्न आणि माझ्या मागं टुंगणं लावलं.
असं बोलू नको ना, चौघालतो काय माणसा तिकडं.
चव आहे का तुला?
मग हे काय म्हणते, उद्या नोकरी देते का?
अहो तुम्हाला सांगतो याच्यासाठी काय काय नाही केलं.
काहीच नाही केलं तू, ग बस. अजून लय करायचंय अजून तिथं.
बरं ते जाऊ द्या.
आणि हे असलं परत मागत नको जाऊ, कानात सांगत जा. अजून काय तुला डोळा फिळा लागलेला नाहीये, ग बस, काय खात नको जाऊ. कुठे ती फोडून देतो ना.
नको, माझं मी खाते.
झालं ना आमचं? हा चल.
झालं.
परत हाय का नोकरी कुठं बघा आणि मला सांगा.
पाहावं लागेल.
मी परत उद्या परवा का आमचं किराणा संपलं येतो.
हा, धुणे भांडे पण करतील, काही अडचण नाही.
हा, लग्न तिला काय म्हटलं होतं, मला 6 महिने वेळ दे, मी सरकार नोकरी लागत होतो.
हा, का बसा. 6 महिने होऊन गेलं, काहीच करू ना माणूस.
काय खोटं बोलते तू?
होऊन नाही गेलं वय.
2च दिवस राहिले होते, तू म्हणली 2 दिवसात ते घरी स्थळ आलं आणि लावलं तू. मग आता माझी नोकरीला मंत्रालयात कसं लागायचं मी नोकरीला? तिला अंगणवाडीत शाळेत लावित होतो, 35,000 पगार भेट होता. तिचं काम होतं का नाही आधी ते अंगणवाडीत लावायचं? तिथं आम्हाला वाटाणे भेटले असते फुकाट, सुकडी भेटली असती.
खरंय खरंय.
कळलं का
नाही, खरंय खरंय.
स्वतःचाच फायदा बघ सगळीकडं.
फायदा काय? तुला खायला लागत नाही काय?
मला तसली नोकरी करायचीच नाही ना पण.
35,000ला तू नाही म्हणते म्हणलं, 9,000 लायकीची तू. चल, ती तसली चव घालायला लागली माझ्या माणसात.
मारा मारा करता का इथं पार दुकानासमोर?
तुम्ही का बसा बरं का.
मी काय केलंय? वय वहिनी, ह्यो कस काय आवडला हो तुम्हाला डोमकावळा? हा
तुम्हाला
अय अय तू चव घालतो का माझी?
तुम्हाला थांबा, ऐका ऐका ऐका, तुम्हाला जसं हे आवडलं का नाही तसंच ते मला आवडलं.
अरे तुला चव आहे का?
कवर असं
अरे अरे,
तसंच
आवडण्यावर पोट नसतं बरं, काम करावं लागतं त्याला, कष्ट करावं लागतं.
ते ती काढून फेक बरं का, ती काढून फेक, मी आधी सांगते घालू नको.
हे आधी कळत नव्हतं का? कसलं दिसतंय ते?
काय फेक म्हणजे ऊन लागत आहे किती. आदित्य तू माया माग मध्ये येऊ नका, आमचं वाद व्हायला लागलेत.
मला नाही लागत ऊन.
अरे साईडला रे, मी तुमच्यामध्ये आहे का?
तू आता इथून जा बरं, चल गेट पासून इकडून घुस.
हा बघितलं ना कसं आहे काम पुरतं झालं का नाही, पैसे दिले की काम.
अरे हे बघ, इथं इथं आहे ना.
पैसे नाही ती.
बघा बघा
तू अख्खा
असा माणूस आहे, असा माणूस आहे,
बघा नवरा तुमचा बघा.
एक दिवस अख्खा हिशोब लिहून ठेव, मी अख्खा देऊन टाकणार तुझा, एक सुद्धा रुपया ठेवणार नाही.
वाट पा. चला
तुला नको एक पैसे, तू पैसे पाहिजेत का नको?
वहिनी, सांगा राव ह्याला समजून, नको डोकं खाऊ म्हणा.
तसंच आहे माणूस. माणूस तर अख्खा दिवस डोकं खातो.
ग बसा तू,
अहो माझे 10 मिनिटं वाया घालतो, तुमचं अख्खं आयुष्य वाया घातलं आता काय.
जा इकडून जा, पळ पळ तिकडे. हेच बदग
तशी हो तुमचे मित्र पण.
बर का. इकडे फिल्टरचं पाणी खालच्या बाजूला, आणि ही त्या रस्त्याच्या पलीकडून गाव आहे, आणि इकडून मोठे मोठे बिल्डिंग आहेत.
हम्म हम्म.
कसली बिल्डिंग, कसली बिल्डिंग बघ ना.
इथं घेऊ की मग आपण, इथं घेऊ आपण.
हा घेऊ 50 लाख रुपये, 70 लाख रुपये, 3 BHK ची 1 कोटी रुपये.
हा
1 कोटी जर मला जर दिले ना, आणि मी जर ते एखाद्याला दिले तर मी 2 आणि 3 रुपये टक्क्याने डायरेक्ट 3-3 लाख रुपये महिना आहे. मला गरज पण नाही, 10,000 भाडं भरीन मी. लय मनचा हुशार आहे बरं का, पण ती काय प्रॉब्लेम आहे माहिती का?
बर चल चल.
मा ऐक ना गणित, तू गणित ऐकत जा. 1 कोटीचे पैसे आले ना माझ्याकडं तर मी 3 रुपये टक्क्याने 3 लाख महिना आहे, मी 20,000 तिथं भरीन.
ऐक, अरे येऊ दे की आधी पैसे, मग दाखव मला.
काय कसले
येऊ दे पैसे आधी. तुझं कधी एक लाख रुपये येणार आहेत?
ड्रीम इलेव्हन झाले.
येतील येतील
ड्रीम इलेव्हनला 1 कोटी कोटी रुपये येते डायरेक्ट, 28% GST cut होतो.
म्हणलं की येतील बाबा, येतील, येऊ दे.
हा
पहिलं मला चांगलं गळ्यातलं करणार काय?
मला कोणाचं तुम्ही मायावानी झाली का येड्यावानी करायला?
मला सोन्याचं गळ्यात, आता मला सोन्याचं,
येडपड बाय काय तुला काम धंदा लावून देतोय मी. आता मी एक काम करतो,
आता मला सोन्याचं गळ्यातलं करायचं पैसे आल्यावर काय.
तोकती रिक्षा आहे, तोकती रिक्षा.
राहू दे बाबा, मी जाते बरं का माघारी.
तू चल ऐक ना माझं, आपण असलीच रिक्षा घेऊ बंद पडकी, थोडं थोडं चालू, आणि तू परत रिक्षात बसायची सोय व्हायची नाही. बसली कधी यात रिक्षात?
नाही रे.
आपण अशी बंद पडकी घेऊ, 3 लाख रुपयाला रिक्षा येऊस तर आपण ना एक 10-20 हजार घेऊ. मी तिथं कामाला जातो आणि भाजीपाला याच्यात आणून देईन, तू भाजी विकाय बस.
मग मला गळ्यातलं कधी करणार?
तुझ्याच पैशावर कर ना तू कमी लेव.
नाही, मला तुझ्याकडनंच पाहिजे.
सगळं माया कोणाचं बोकाटी बसायला लागत आहे चायला. मी द्यायला तयार आहे तर तू घ्यायला तयार राहा ना. हात पुढं काल भीक मागाय कसली लाग, मी आधी ते कोण किती पैसे घेतो. स्वतःला पदर पसरायला लाज नसली पाहिजे.
तुझ्यासारखाच आहे तो पण.
त्याच्याकडे पैसे असतात, माझ्याकडे नसतात. माझ्याकडे तू आल्यापासून तर फारच तंगी यायला लागली. माझ्या शेवटचे 20-30 रुपये उडले, ते आता 50 रुपये त्यांनी दिलेत.
हा
थांब एवढं राहून दे, थांब.
अयो.
हे 30 रुपयात आता बागवायचे एक आठवडा बरं, हे मला 50 रुपये राहून दे.
आता हेच आईस्क्रीम खाते मी काय.
नॉनसेन्स, आठवडा बरोबर कळतं का तुला?
नाही, घे बस, चल. हाय त्या पैशात आहे ना, तुला काय करायचं ते कर.
मला नाही माहिती.
मला आईस्क्रीम खायची मला.
जा मग तुझं तुम्ही नसतो येत, जा जा, मी घरी येतो, मला जेवायचं झालं सांग. जा ना घरी, मॅगी करून ठेव, मी आलो. आता प्रायव्हेट गोष्टीला जाऊ का नको मी कुठं?
हा जा.
ए ले.
लवकर ये.
आवाज आहो बोल.